शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या गोडाऊन आवारात लोकनियुक्त सरपंच मेघा निकम यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या विशेष ग्रामसभेला मोजकीच संख्या दिसून आल्याने ग्रामस्थांनी ग्रामसभेकडे पाठ फिरवली काय, असा प्रश्न ग्रामस्थांमध्ये उपस्थित झाला. या विशेष ग्रामसभाद्वारे ग्रामविकास अधिकारी BR Nikam यांनी मागील प्रोसिडिंग वाचून कायम केली. तसेच गावात झालेल्या कामांबद्दल माहिती देण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतकडून निवासी मालमत्ता कर आणि अन्य कर एक रकमी भरल्यास वसुलीत 31 डिसेंबर 2025 पर्यंतच्या थकबाकीदारांना 50% करात सूट देण्याबाबत सरपंच मेघा निकम यांच्याकडून माहिती देण्यात आली. उपस्थित ग्रामस्थांनी गावातील विविध समस्यांचा पाढा वाचला. ग्रामस्थांनी कळवलेल्या सर्व समस्या ग्रामविकास अधिकारी यांनी सरपंच मेघा निकम यांच्या सांगण्यावरून लिहून घेतल्या. तसेच सर्व समस्या सोडवण्याचे आश्वासन सरपंच मेघा निकम, ग्रामविकास अधिकारी BR Nikam यांनी दिले. ग्रामसभेस अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी थाळनेर येथे विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. त्या अंतर्गत पंचायत समृद्ध गाव अभियान या अंतर्गत आपल्याला जी करवसुलीमध्ये सूट मिळालेली आहे त्या संदर्भात माहिती देण्यात आली. तसंच बजेट पण आपल्याला येणाऱ्या आर्थिक वर्षाचं बजेटही तिथे सादर करण्यात आलं आणि सर्व ग्रामस्थांनी खेळीमेळीच्या वातावरणात उत्साहाने ही ग्रामसभा संपन्न झाली. आणि या सर्व योजनांचा जे पंचायत समृद्ध अभियानांतर्गत 50% करवसुली न भूतो न भविष्य सरकारने जी ग्रामपंचायतींना दिलेली आहे, त्या अंतर्गत सर्वांनी गावकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपली घरपट्टी, करपट्टी सगळ्यांनी, पाणीपट्टी सगळ्यांनी जमा करावी आणि या अभियानात आपल्या गावाचं नाव पुढे करावं ही विनंती आणि सर्व ग्रामस्थांनी या ग्रामसभेला.